तर चला मंडळी, अ, चाळके कुटुंबाला, चाळके परिवाराला भेटून, माझ्या बहिणीच्या ज्या घराला आणि आईंना सुद्धा भेटून त्यांचे विचार तुमच्यापर्यंत पण पोहोचतील. तर आपल्या सर्वांचं कुटुंब हे अशाच पद्धतीमध्ये राहून द्या. एक विचार करा की जसं एक एक राहणं आणि एकत्र राहणं ह्याच्यातली काय मजा असते ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये नक्कीच पाहायला भेटेल. नमस्कार मित्रांनो, तर मी चंद्रकांत वासुदेव कदम. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत लोट्याला. लोट्याला म्हणजेच खेड लोटे. तर मित्रांनो, ह्या गावी माझी चुलत सखी बहीण दिलेली आहे. तर आज मी त्या घरी त्यांच्या जाणार आहे. मी बरीच वर्ष त्यांचं लग्न झाल्यापासून मी त्या लोट्याला गेलेलो बरेच वेळ माझ्या कामाने, पण त्या संदर्भात कधी मला माझ्या बहिणीच्या घरी जाता आलं नाही. तर आज संध्याकाळी भाऊजी घरी आले होते आणि दादासुद्धा मुंबईवरून दुपारी घरी आला होता. तर या दादा आणि भाऊजी हे दोघंसुद्धा लोट्याला जाणार होते. तर त्यांच्यासोबत मी आणि आयुष आम्ही दोघंसुद्धा निघालो आहे. तर आता बाईकने आता आम्ही त्यांच्या घरी पोहोचणार आहे. आणि मित्रांनो, ह्या घराबद्दल मला जर बोलायचं झालं तर मित्रांनो, ही जॉईंट फॅमिली आहे. दोन भावंड, आई किंवा ताई आणि त्यांची जे काही दोन मुलं आहेत, त्यांची जी काही फॅमिली आहे, घरामध्ये खूप सुंदर अशी छान अशी गोंडस मुलगी आहे जिचं नाव जिजा आहे. तर मित्रांनो, ही फॅमिली एकमेकांना जपणारी, एकमेकांच्या नात्याला आधार देणारी, एकमेकांच्या जीवाला जीव देणारी, एकमेकांना समजून घेणारी, एकमेकांची सोबत राहणारी, एकमेकांना सतत साथ देणारी. तर मित्रांनो, खरंच मला ह्या फॅमिलीबद्दल आतापर्यंत कधीच माहिती नव्हतं. भाऊजींचा स्वभाव खूप सुंदर आहे, पण त्यांच्यापेक्षा सुद्धा सुंदर स्वभाव त्यांच्या मोठ्या भावांचा आहे आणि त्यांच्यापेक्षा सुंदर स्वभाव त्यांच्या आईंचा आहे. तर मित्रांनो, या फॅमिलीला भेटून मला खूप आनंद वाटला. या फॅमिलीबद्दल मला बोलायला इतकं छान वाटतं की मित्रांनो विचारू नका, कारण की कधीतरी आपल्याला अशा गोष्टी ज्या पाहिजे असतात त्या सर्व गोष्टी जेव्हा एकत्रित भेटतात तेव्हा खरंच मनाला खूप आनंद होतो. पुढे मित्रांनो, जी बाईक चालली आहे ती भाऊजी चालवत आहेत आणि भाऊजींसोबत माझे मोठे भाऊसुद्धा आहेत. तर चला मित्रांनो, जास्त उशीर न करता सरळ या फॅमिलींशी भेट घेऊया. तर माझ्या बहिणीचं नाव आहे अर्चना प्रशांत चाळके.
लोट्याच्या नाक्यावर उभा आहे देऊळ, देऊळ मोरयाच, माझ्या गणपती देवाच. लोट्याच्या नाक्यावर देऊळ, देऊळ मोरयाच, माझ्या गणपती देवाच. लोट्याच्या नाक्यावर उभा आहे देऊळ, देऊळ मोरयाच, माझ्या गणपती देवाच. आ गणपती माझा, गणपती माझा, गणपती माझा, गणपती माझा, बोला.
गणपती माझा, गणपती माझा, गणपती माझा,
गणपती माझा देवाचा राजा, घरी रक्षण भक्तांच माझ्या गणपती देवाच.
लोट्याच्या नाक्यावर गणपती देवास माझ्या. या मंडळी नाश्ता करायला कांदा पोहे.
वाट पाहे सजना संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदन. जय देव जय
राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे,
गणपती बाप्पा
मोरया.
गुड मॉर्निंग मित्रांनो. हे बघा, रात्री नाचून बिचून आता मी दमलोय आणि व- सकाळी लेट उठलोय. तर आम्ही आत- इथे आलेलो आत्तूकडे. हे बघा मित्रांनो, आजूबाजूचा परिसर पुरं हिरवगार आहे. हे बघा, आणि हे आहे घर माझ्या आतूचं. ते बघा, पप्पा तिकडे बसले. हे बघा, रात्री नाचलेलो, खाड्यांमधून चालतो, पाय दुखतात. ते बघा, पप्पा तिकडे बसले, ते बघा.
नमस्कार मंडळी, सर्वांना शुभप्रभात. तर मित्रांनो, इथं आम्ही आलो ते लोट्याला. तर लोट्याला म्हणजे ही बघा, ही माझी बहीण आहे, ही माझी बहीण आहे आणि माझ्या शेजारी जे बसले ते माझे भाऊजी आहेत. तर हे इथं लोट्याला स्थानिक आहेत, त्यांचं घर इथं, त्यांचं गाव हे लोटा आहे. आणि यांच्याकडे दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी गणपती बाप्पा बसलेले आहेत, है ना भाऊजी?
हो, दरवर्षी आमच्याकडे सालाबादप्रमाणे बसले आहेत.
तर बाप्पाच्या दर्शनासाठी मी काल आम्ही इथं सर आलेलो. तर इथं बघा, आयुष पण बसला आहे आणि आमचे मोठे बंधू माझा दादा पण आलेला आहे. तर भाऊजी काय मग काय बोलाल?
नाही, दरवर्षी सालाबादप्रमाणे आमच्याकडे गणपती आले आहेत आणि आपण सर्वजण आलात तर आम्ही तुमचे धन्यवाद.
हां हां नाही नाही, असं बोलू नका, धन्यवाद करू नका तुम्ही.
नाही, काय की भरपूर वर्ष तुम्ही आलात गणपतीला आमच्याकडे.
बरोबर बरोबर. म्हणजे माझं असं बन सोप्यात म्हणतात की मी पहिल्यांदाच आलेलो आहे.
हो, पहिल्यांदा तुम्ही आमच्याकडे आलात.
बरोबर. आणि भाऊजींच्या जर कुटुंबाबद्दल नक्की नक्कीच आम्हाला पण तेवढाच आनंद आहे आम्ही इथं आलो म्हणून.
आल्याबद्दल
आणि अचानक ठरले, असं नाही की माझी काकी कालच मला बोललेली की आपण लोट्याला जाऊया, तर वर्षा तिच्या माहेरी गेली शिरगावला, तर आमचं बोलणं झालेलं की वर्षा आज सोमवारी आज खाली येणार आहे, तर त्यानंतर आम्ही तुमच्याकडे येणारच होतो, पण आमचे दादा आले आणि मग घाई गडबडीमध्ये आम्ही रात्री साडेसात वाजता आम्ही यांच्याकडे भाऊजींकडे आलो. आणि भाऊजींबद्दल जर बोलायचं झालं तर त्यांचा स्वभाव जो तुम्हाला आता दिसतोय तो स्वभाव त्यांचा तसाच आहे. आणि मला असं वाटायला की भाऊजींचा स्वभाव तसा आहे, पण नाही, त्याच्या कुटुंबाचा सुद्धा सर्वांचा स्वभाव तसाच आहे. त्यांचे जे मोठे बंधू आहेत नाही म्हणजे आनंदी प्रसन्न, म्हणजे म्हणतात ना माणूस माणसाला अपेक्षा नाही कुठल्या गोष्टीची अपेक्षा नाही, प्रेमळपणा आणि नाजूकपणा
नाही सगळेच घरात सगळेच.
बरोबर. तर ह्या ज्या आजचा जो काही प्रोग्राम होता किंवा कालचा जो काही नाच होता त्यामध्ये तुम्हाला सर्व पाहायला भेटेल. काल जसं आमचा जेवणाचा प्रोग्राम झाला, त्याच्यानंतरला गणपती बाप्पाचं जे जागरण झालं, तर फॅमिली खूप उत्साहित आहे. आणि यांचं कुटुंब असं नाही की जॉईंट फॅमिली आहे. तर चला हे सर्व बोलण्याच्या आधी आपण त्या सर्व कुटुंबाची आपण भेट घेऊया. काय भाऊजी?
बरोबर.
मित्रांनो, हा घराच्या बाहेरचा परिसर आहे आणि चला आपण जाऊया तर भाऊजीच्या घराच्या आतमध्ये. आणि मित्रांनो, हे लोटे म्हणजे चिपळूण लोटे, खेड लोटे, खेड लोटे.
नाही खेड लोटे, खेड खेड लोटे.
ओ दीदी, दीदी
हाय कर हाय.
जिजा
जीजा. तर मित्रांनो, ही भाऊजींची नात आहे.
नाथ
बघा, नमस्कार.
हाय, नमस्कार.
या सर्वात पहिल्या म्हणजे घराचे प्रमुख आहेत, तर त्यांची आपण भेट घेऊया. या भाऊजींच्या आई आहेत. आई नमस्कार.
हम्म बोला. नमस्कार.
तर आईंची पूजा चाललेली आहे. हे बघा, ह्यांच्या घरातले बाप्पा आहेत. आणि मित्रांनो बघा, जसं हे बाप्पा प्रसन्न दिसत आहे, जसा हा जो वाडा बांधलेला आहे तशाच पद्धतीने भाऊजींचा सुद्धा इथं वाडा आहे आणि त्याच्यावरती या आईंची कृपा आहे. आई
बोला.
इथं इथं बघा तरी, हे बघा या आई आहेत. <laughs> म्हणजे सर्वांचा मी मगाशी मी उल्लेख केला, या घरामध्ये मला असं आधी वाटलं होतं की जसं भाऊजींचा स्वभाव जसा, म्हणजे असं मला वाटायचं की म्हणजे हेच प्रेमळ आहेत, तर मला असं वाटलं नव्हतं की घरामध्ये सर्व जी माणसं उपस्थित आहेत तर हे सर्वच प्रेमळ आहेत आणि सर्वात जास्त प्रेमळ हे आहेत. म्हणजे म्हणतात ना, मनातली काही गोष्ट असेल, भले ते प्रेमाची असो किंवा मन दुखवण्याची असो, तर हे लगेच व्यक्त करतात. असं नाही की कुठल्या गोष्टीला दुरावा ठेवत नाहीत, जे काय आहे ते बोलून आपले हसमुख म्हणजे स्वभाव त्यांचा. तर मित्रांनो, ह्या पण ताई आहेत आणि हे पण भाऊजीच लागतात. तर ह्या
सुनबाई सुनबाई
या सु सुनबाई आहेत घरामध्ये. आणि माझी मोठी बहीण इकडे आहे, ही बघा, ही अर्चना चाळके.
अच्छा.
आणि ही आमची भाची.
जी.
शर्वरी.
शर्वरी. तर हे असं यांचं कुटुंब आहे. आणि मित्रांनो, हे कुटुंब आज ह्यांच्या कुटुंबाबद्दल बोलायचं झालं तर एवढंच की हे कुटुंब आहे ना, एक जॉईंट फॅमिली आहे आणि आजही सर्व एकत्र आहेत. घरामध्ये मला वाटतं मोजून माणसं
नऊ नऊ नऊ
दहा, नऊ दहा.
नऊ नऊ माणसं आहेत.
माणसं नऊ आहेत.
पण आजही सर्वांचे एकत्र एकच चूल आहे, घर एकच आहे. या सर्व गोष्टी आज आजचा पण त्या टिकवल्या, जे आम्ही लहानपणी पाहिले होते ते आज सुद्धा यांच्या फॅमिलीमध्ये त्याच गोष्टी राबवल्या जातात. एकामेकाला जोडून
हा, एकामेकाला धरून अशी ठेवली आणि अशी तुटून दिली नाही, सगळ्यांना जोडून ठेवले आणि सर्वांना एक करून ठेवले.
मुंबईवाले.
कोणाची हिंमत नाही झाली अजूनपर्यंत वा- बाजूला व्हायची. मी आहे इथपर्यंत सर्व आहे.
मस्त. म्हणजे म्हणतात ना की खरा म्हणजे मातोश्री म्हणजे तो हिसाब, म्हणजे त्यांचा कानूनच आहे, कायदा आहे म्हणजे, बरोबर आहे.
हा
तर मस्त आई, तुमचे विचार खूप छान आहेत आणि तुमच्या विचाराच्या मार्गदर्शनाखाली सर्वजण चालली आहेत असं तरी आतून पण तर आहे व्यवस्थित.
हो, आता अगदी मुंबईपासून, हा मुंबईपासून इथपर्यंत सगळी एकत्र आहेत तसं.
असं नाही कोणामध्ये आहे ना. तर दादा, तुम्हाला मी एक विनंती करीन की तुम्ही जी काल जी गवळण बोलला होतात ना, ती एकदा होऊन जाऊन दे. जी बोबडी गवळण ते एकदा होऊन जाऊन दे, कारण की ती गवळण मला वाटतं मी पहिल्यांदा ऐकली, म्हणजे माझ्या माहितीनुसार.
मला पूर्ण पाठ नाही आहे ते.
नाही नाही, जे ते कडवत सुंदर होतं, ते कडवत बोला.
ते म्हणजे काय आपलं पारंपरिक म्हणजे चालू आहे तेच आहे.
नाही नाही चालेल, पण तुम्ही बोला.
बोल ना जरा, बोल असती बोल.
हा बोला बोला, जसं वाटतं तसं बोला.
हा बोल.
बोबडी गवळण म्हणते ही काय, बोबडी गवळण म्हणते ही काय, हिची नेहमीची घाय करी I I I, हिची नेहमीची घाय करी I I I, हिचा रोजच धिंगाणा हाय, बोबडी गवळण म्हणते ही काय, बोबडी गवळण म्हणते ही काय.
ते तुमच्या ना ह्या गवळणमध्ये ना सर्वात महत्त्व मला आवडलं काय माहिती आहे का, ते तुम्ही केलात ना आई आई आय, तर हे मला जाम आवडलं. आणि तुमची ही जी व्हिडिओ आहे तुमची पर्सनल, तुमची आणि माझी, ही आपण मी सेपरेट पण टाकणार आहे की हे लोकांमध्ये गाणं पोचून त्या ज्याने ऐकलं नाही ना ते ते ऐकतील. आणि हे जर गाणं जर असेल, गवळण असेल, जर ऐकलं असेल कोणी तर नक्की सर्व माहिती असेल नाही तर हे गवळण कोणतरी नक्की त्याला मोठी करेल. तुमची जी गवळण आहे ना ती कोणतरी वाढवल्या व्हिडिओच्या मार्गदर्शनाखाली.
ही गवळण ही गवळण आप- अं, आपले अं, मानगावचे अं, रामचंद्र घाणेकर यांची ही गवळण आहे.
तर हां हां ही त्यांची गवळण आहे का?
हो, त्यांची गवळण आहे.
तर ते रामचंद्र घाणेकर ही त्यांची गवळण आहे, तर त्यांना सुद्धा विनंती करी, तुमची गवळण खूप छान आहे, पण तुमच्या आवाजापेक्षा मला वाटतं या भाऊजींचा आवाज खूप सुंदर आहे आणि तुम्ही ती गवळण जर ह्यांच्याकडनं गाऊन घेतलात तर मला वाटतं ती गवळण अजून फेमस होईल, कारण की त्यांच्या आई आई आईमध्ये एवढा दम नाही ना तेवढा ह्यांच्या आई आईमध्ये दम आहे. तर या मंडळी सर्वांनी मस्त की काय वाटतं भाजी केलेली आहे, भाकरी केलेली आहे, सोबत गुलाबजामुन पण दिलेले आहेत. आणि आता आम्ही जेवायला थांबणार नाही, कारण की पाऊस सुद्धा चालू आहे, तर कधी पावसाचा जोर लागायला नको.
आणि सुख्य सुखरूप आम्हाला परत आमच्या गावात पोहोचायचंय, तर त्याबद्दल भाऊजींचे धन्यवाद. कालचं जेवण पण खूप छान होतं. तर आता एवढी भाकरी खाऊ आणि आपण आपल्या घराला परत निघू. चला मंडळी, चाळके कुटुंबाला, चाळके परिवाराला भेटून माझ्या बहिणीच्या ज्या घराला आणि आईंना सुद्धा भेटून त्यांचे विचार तुमच्यापर्यंत पण पोहोचतील.
आणि भाऊजीचं.
तर आपल्या सर्वांचं कुटुंब हे अशाच पद्धतीमध्ये राहून द्या. एक विचार करा की जसं एक एक राहणं आणि एकत्र राहणं ह्याच्यातली काय मजा असते ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये नक्कीच पाहायला भेटेल. तर आई आणि भाऊजी आणि तुमचेसुद्धा आणि ताई तुमचेसुद्धा खूप धन्यवाद. आल्यापासून मला पण जरा बरं वाटलं. तर चला आता आईचा निरोप घेतो. बाप्पांना सुद्धा सांगतो की पुढच्या वर्षी आम्ही नक्कीच येण्याचा प्रयत्न करू. तर चला हा व्हिडिओ इथं संपवूया.
हां.
गणपती बाप्पा.
मोरया, मंगल मूर्ती, अरे उंदीर मामा की
खाण्यापिण्याची.
जय. चला तर मंडळी, टाटा बाय.
उंदीर मामा, उंदीर मामा, उंदीर मामा.